नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हिरवीगार अशी छान ही भरली मिरची करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे बेसन पीठ एक 4 चमचे घेतलेलं आहे. त्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट एक चमचाभर घातलेला आहे. आणि हे बेसन पीठ कढईमध्ये असं खमंग भाजून घेतलेलं आहे. बेसन पीठ आणि शेंगदाणे खमंग भाजून हे असे त्याची पावडर केलेली आहे. आणि त्यामध्ये गरम मसाला, हळद, तिखट, हिंग, जिरे, धना जिरे पावडर अर्धा चमचा, तिखट चवीनुसार घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ हे भाजून घ्यायचं आहे चांगलं खमंग असं. आणि मिरची मधोमध कापून त्यामध्ये हा मसाला सर्व भरायचा आहे. आणि ही मिरची खायला खूप छान लागते आणि झटपट तयार होते टिफिनसाठी आणि अगदी तोंडाला चव येण्यासारखी ही मिरची आहे. छान अशी एक चमचाभर तेल घातलेलं आहे, त्यात जिरे मोहरी घातलेलं आहे, लसूण घातलेला आहे, 5-6 पाकळ्या चांगला फ्राय करून घेतलेला आहे. लसणाचा छान वास येतो तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता ही मिरची मी त्यात घालून घेणार आहे एक एक करून. खूप छान दिसते आणि तशी चवीलाही लागते. आता ही तेलावरती छान अशी परतून घ्यायची आहे. तेल चांगलं गरम झालेलं होतं. आता ही मिरची आपण छान परतून घ्यायची आहे आणि आता दुसऱ्या साईडनी पलटी करायची आहे. दोन्ही साईडनी छान अशी खमंग अशी फ्राय करून घ्यायची आहे. एकदम छान वास येतो आणि एक मिरची खाल्ली तरी पोट भरतं आणि दुसरी भाजीची पण आवश्यकता लागत नाही. इतकी छान आणि चविष्ट ही मिरची तयार होते. तिखट नसल्यामुळे मुलांच्या टिफिनमध्येही तुम्ही अशी चटपटीत हिरवी मिरची भरली करून देऊ शकता. दोन्ही साईडनी छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे.
बघा कलर कसं छान आलेला आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आता मिरची आपली फ्राय झालेली आहे. एक 5 मिनटं 10 मिनटात आपली ही मिरची तयार होते आणि तयार झाल्यानंतर हे बघा अशी ही भरली मिरची आपली तयार झालेली आहे. कलर पण त्याचा छान बदललेला आहे आणि खूपच छान अगदी बाकरवडीसारखी मसाला त्यातला लागतो. नक्की करून बघा.